नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर मस्तपैकी वातावरण झाले. संध्याकाळच्या 6, 6:30 वाजलेले आहेत. छानपैकी जरा दारात थोडासा राडा होता स्टोरूममधली काढलेला, ते सगळा आवरला. इकडचं सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं. तिकडं आपलं जे फर्निचर होतं ते जरा आभाळ आल्यासारखं झालं, ते ते झाकून टाकलं छानपैकी. आणि मस्तपैकी काय दिसतंय नवीन तुम्हाला? जिन्यातली लायटिंग सगळीच म्हणजे होत आली आहे. तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेऱ्याने. जिन्यातली लाईट लावली त्यांनी हे का अशी छानपैकी मस्त चाललंय त्यांचं. अजून खालचा हॉल पूर्ण झाला म्हणायचं. आता मधली रूम घेतली त्यांनी. मधल्या रूमचं चाललंय असं लाईट बीट लावू नका छानपैकी. लईच मनाव घेतलं तुम्ही, है ना?
हम्म.
लई मनाव घेतलं.
मला नाही करायचं मग कोण करायचं? मलाच करायचं.
हा, इकडून लाईटीचा फोकस येतोय.
हम्म.
काय म्हणता?
नाही करून मलाच करायचं ते.
<laughs> ते म्हणतात मला लय वाईट वाटतंय की मी 1.5 महिना वाट बघितली आहे की नाही, मला सगळं येत असून मी वाट बघितली.
हम्म. ते वाटतं सोनाराच्या हातनंच कांटो बरं असतं.
कान टोचलेलं बरं.
पण जाऊ दे आता, येतं.
हम्म.
वाटत होतं सगळंच नसतं करायचं स्वतः.
हो. <laughs>
थोडंफार का होईना दुसऱ्याचा हात लागला पाहिजे.
किती बोर्ड आहेत बरं ह्या रूममध्ये?
1, 2, 3, 4, 5 आहेत.
1, 2, 3, 4, 5 बोर्ड आहेत ह्या रूममध्ये. आज होतील का?
हा, हे रूम होईल ना आता एक तासाभरात होईल.
काय राहिलं? वरची रूम राहिली, बाथरूम वगैरे.
होईल ना उद्या परवा.
हम्म.
काय होते, 3 प्लेटा कमी पडले.
कसल्या पांढऱ्या प्लेटी का?
चौकोनी इकडून इथली एक कमी पडली.
बोर्ड होय ही.
हा, इथला एक बोर्ड, वरचा एक आणि बाथरूम कडलं एक.
हम्म. कसं काय बरं?
काय राहिलं असं यादीत ना, वायरमॅन यादी दिली ते तसं राहिलं असं.
अयो,
अंग दुखायला लागलं, काय करू? सकाळ धरून सगळं चेकिंग करायचं, पण जुळतंय. ही बटन टू हे केलं मी. हेच बेल कसं काय वाजते बघितली का?
बेल लय भारी असते. दाखव की एकदा आम्हाला ऐकून.
हा, हे कसं काय लाईट?
वाजवू का बेल?
हा.
चालू आहे का बेल? हम्म?
हो का?
दे की आम्हाला चालू करून एकदा वाजवून दाखवू दे.
हो का मित्रांनो, लाईट
हो हो.
सगळं एकदम व्यवस्थित. आपली बेल पण लावली, बेल पण सक्सेसफुल झाली.
वाजवू दे की आम्हाला.
बरं, एकदा वाजवायची.
हां.
बरं, ये इकडे 2 मिनिटं लाईट लावून ये. चला तर मग मित्रांनो, आपली बेल सक्सेसफुल.
हम्म.
वाजते वाजते. बास घेता.
काय आहे, आयुष्यात वाटत नव्हतं की मी पण माझ्या घराला एखादी बेल लावू शकतो.
वाजवू शकतो आहे ना.
म्हणजे तसं नाही, खाली बाहेर आहे.
नीट ठेव नीट. हा हा.
हे चालू आहे सगळं. तर ते कसं ते म्हणतात ना, बेल बेल हा प्रकार पण लय खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे ते कसं आत बाहेर घर असलं, फ्लॅट असला आणि मोर एक दरवाजा असला आणि बाकीचं सगळं आत बाहेर असलं तरच घराला बेल येते. पण आयुष्यात वाटलं नव्हतं की मला मी पण असं माझ्या पण घराला एखादी बेल बसू शकते, की अश्विनी झोपलेली असेल आणि मी उन्हाचा आलेलो असेल आणि मी अशी बेल वाजवू शकतो हाक मारण्यापेक्षा.
बाई. हा ओके.
मग लगेच ती बेलचा आवाज ऐकून पू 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 कोण आले कोण आले, तर ह्या गोष्टीवर अशी चेष्टा करतोय. भारी वाटतं असं. बेल बेल म्हणजे लय महत्वाचं आहे. कोणाकोणाच्या घराला आहे काय ना, सगळ्यांच्याच असं, पण कसं असं कसं भारी वाटतं नवीन काय तर युनिक नवीन वाटतं.
असते सगळ्याला फ्लॅट सिस्टीमला असतंच की. खेड्यापाड्यात जरा नवीन वाटतं.
आता ती पुढल्या वेळेस संगीतची बेल आणायची, एकदम लय भारी असं संगीत वगैरे गाणी वगैरे वाजतात तशी बेल आणायची. आता तात्पुरतं जसं पेमेंट आहे तसं एक हलकी आणली, पण नेक्स्ट टाइम एकदम भारीतली आणणार. असं गाणं एखादं सॉन्ग वगैरे पाहिजे तसं असं नवीन नवीन येतं तसे वाजतं. हां, पण सक्सेस झालं बरं का आपलं. आपण एकच नंबर कारागिरी असं वाटतं मला स्वतःला. चला, आणि कुठली माहिती का,
हम्म.
ह्या कौलाच्या लाईटी वरच्या सोडलेल्या, तिथली मधली लाईट आणि इथला झुंबर सगळ्यांना चालू केले, कसं काय सीन दिसेल बाहेर.
हम्म. हम्म. लय सीन भारी दिसेल, पण आता सगळं अंधार आहे ना बाहेर.
हा, तसं नाही ग, मी सांगतोय काय, हिथली एक लाईट, हिथला तसला बारका झुंबर, तिथला वरचा झुंबर, आणि हा तिथला झुंबर, हिथली लाईट, हिथला एक झुंबर, आणि इथं सगळ्या तशा अशा लाईटी सोडलेल्या, आणि जिन्याची लाईटिंग काय खतरनाक दिसेल, मस्त वाटेल असं बघण्याचा दृष्टिकोन.
हम्म.
आणि ह्या लाईटीचं कसं काय कॉम्बिनेशन केलं बघा ना मित्रांनो मी. हा झालं का चांगलं एकदम व्यवस्थित जिथली तिथं. असे 3 कलर आणलेलं, 1 2 3 1 2 3.
मस्त झाले की.
मस्त झालं. एवढंच लावलं तरी छान वाटते. आणि तर पूर्ण लागले जिथली तिथं झालं एकदम टाकाटक.
सगळ्या पूर्ण लाईटी लागल्या, मस्त वाटत. अजून हाय बरंच सामान आहे, म्हणजे काय काय कमी पडलंय ती बघायचं, तेवढंच आणायचं आता. कर चालू बघ. ही पण रूम मस्त होईल आता सगळं जोडल्या.
ही पण रूम चांगली होईल होईल हळूहळू एक एक.
चहा प्यायचा का जेवायचंय?
भूक लागली मला.
जेवा मग, बसा थोडा वेळ. सकाळपासून काम चालू आहे, उठल्यापासून.
मग काय? झालं ना एक एक.
झालं झालं.
आता उद्याच्या सुट्टी नाही, उद्या कामावर जायचं. एक दिवस होते, पण आता ही खालची रूम होईल, फक्त एक बोर्ड राहील लावायचा, बाकीचं सगळं होईल. वरचं वरचं दोन बोर्ड राहतील, बारकं छोटंसं लावायचं, म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाचं काम राहील, तिथलं अर्ध्या तासाचं, तिथलं अर्ध्या तासाचं. जिन्यातलं ती झुंबरची लाईटिंग वगैरे ते करायचं राहिले.
बरं, असं दे करा.
अशा सगळ्या गोष्टी राहिल्या त्या होतील. एवढ्या 2 ते 3 दिवसात सगळी फिटिंग होईल. मग बाहेरचं सगळं लाईटिंग ठेवायचं, म्हणजे ते डेकोरेशनचं लाईटिंग वगैरे ते माळा लावायचे ते आहेत, ते आपल्या तसल्या लाईटिंग लावायचं, कारण एकदम खतरनाक दिसलं पाहिजे.
चला तर.
पाय दुखायला लागले.
लय नाद आहे पण तुम्हाला, आहे का नाही?
काय झालं ना?
ते आतासलं तोंडात नका घालत जाऊ काय पण.
तर काय झालं मित्रांनो, लाईटीचं सगळं काम प्रोफेशनल येत नव्हतं, पण मी परवा दिवशी संध्याकाळी यूट्यूबवर लाईट कशी फिटिंग करायची, न्यूट्रल कशी जोडायची, म्हणजे सगळं कसं lighting two way one way सगळ्या लाईटिंग वायरिंग कशा फिरवायच्या, हे सगळं यूट्यूबवर बघितलं. म्हणजे प्रोफेशनल. आता आपला बंगला आहे, साधं घर असतं, एक दोन बोर्ड असतं तर ठीक होतं, आपण केलं असतं. पण हे आपलं घर आहे, थोडक्यात बंगल्या टाईप लाईटिंग आहे, सगळं एकदम जिथली तिथं लागतं. नाही तर थोडंफार काय झालं तर तुम्हाला तर माहिती काय होतं. म्हणून मी अभ्यास केला ह्या गोष्टीवर, आणि मला एक गोष्ट कळते की आपण जर अभ्यास केला आणि एखादी गोष्ट बघितली तर ती कमीत कमी माझ्या तरी डोक्यात बसते. म्हणजे असं नाही की मी विसरतो. आणि सकाळ सगळं लायटिंग एकदम हिला जोडून धावलं, प्रत्येक जागेवर असं टूप लावायचो, बटन टाकायचो, लगेच टूप लागायची, असं सगळं चेक केलं. टोटल जेवढं केलं किचनमधलं सक्सेस झालं, अख्खा हॉल सक्सेस झाला, अख्ख्या जिन्याचं lighting two way one way सगळ्या लायटिंग एकदम फार झुंबरचं लायटिंग वगैरे सगळं एकदम व्यवस्थित.
<laughs>
वरची रूमचं थोडक्यात थोडंसं राहिले, थोडं राहिले दोन बोर्ड आणि खालचंही.
थोडं राहिले. उद्या संध्याकाळी करून टाकाल तुम्ही सगळं.
हां, मग टुपाबल काय जसं पैसे येतील तसं 100 200 100 200 300 एका एका सुरुवातीला काय करायचं, तीन टूप आणायच्या, हॉलमधली एक, तिथली एक, किचनमधली एक आणि हे तर एक, तीन टुपा.
आणून लाईटी लावायच्या.
पुन्हा दोन बल आणायचं, पुन्हा PVPच्या सहा लाईटी आणायच्या. आता हे काय वन टाईम आणणं होणार नाही, म्हणून एक एक लाईट आणायची, एक एक लावायची. तसं फॅन पण खूप लागणार आहे. तर हॉलला जवळपास दोन फॅन, इथं दोन फॅन, चार.
इथं दोन, एक एकच लाच इथे एक वर एक, दोन आणि दोन.
नाही पण सुरुवातीला एक एक लावायचा, किचन मध्ये एक.
चारच भास. किचन मध्ये कशाला?
तुला उकडायला लागलं.
बर, लय सुविधा आहे थोडा तुमच्याकडं.
हा.
असू द्या, नाद केला पण वाया नाही गेला आहे का नाही हो? करून दावली तुम्ही लाईट फिटिंग.
हा. केली केली शेवटी.
काल लय वेळ बघत होतं त्या सामानाला, जीवातला बॉक्स खाली आणि जी चालू केलं.
केलं का नाही आता एंडच आणला का नाही?
झालं. हो, आणलं.
हम्म.
असं ते धाडस केल्या कुठली गोष्ट होती आहे का नाही?
झालं हा.
कॉन्फिडन्स पाहिजे फक्त स्वतः. असू द्या, बाय सगळ्यांना.
कॉन्फिडन्स म्हणजे मी विचार केला जळत माझंच आहे.
होय, जळलं तर जळलं.
म्हणजे
18,000ची वायर आहे आणि बाकीचं सगळं सामान आपण त्या दिवशी कितीच आणलं?
नाही, 13,000 गेलं.
त्या दिवशी 13,000चं सामान आणलंय. म्हणजे लाईटीला पण किती पैसे लागतात बघा की, 18, 13, त्याच्या अगोदर ती पाईप ही फिरवा, त्या प्लेटी.
4-5 हजार.
ते 4-5 हजार. आणि आता सगळ्या लाईट येतील का 10-12 हजारात? म्हणजे थोडा थोडा खर्च केल्या होऊन जाते.
बारीक बारीक बार बार दोन 24, बरोबर बरोबर 24 बारा 36, 8 36 होते 38 39 40 41 42, आतापर्यंत 42,000 गेलं.
लाईटीला निसते.
कसं वायरी 18,000चे आणले.
बरं, असं द्या, हिशोब परत करू आपण.
थांब, वायरी 18,000चे आणले.
हां.
ती 12,000चं आणलं. 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
30.
हे झालं 12 आणि ती 30, 30 आणि ती 5, 35,000 ती झालं. हा, 35,000 गेली लाईटीला.
म्हणजे 35 आणि 4 15 हजाराच्या सगळ्या लाईटी. तुम्ही ते झुंबर ही ते आणणार ते.
हा, ती सगळं 15,000.
ओके, म्हणजे 50,000ची बेरीज लाईटीला.
हम्म.
असं ते सगळं ठेवावं लागतं हिशोब बाबा, आपण किती खर्च केला ते धरावं लागतं सगळं, आहे का नाही?
हम्म.
तरी त्यात तुमची मजुरी नाही अजून. तर चला, देती छानपैकी चहा करून, किंवा जेवायचं असलं तर जेवा. छान पुलाव राईस ही आहे.
हम्म. आता पुण्याला जाणार आहे उद्याच्याला.
उद्याच्याला कुठलं ताव होतंय? उद्या रविवार आहे.
नाही, उद्याच्याला जातो. ते लाईट.
उद्या रविवार आहे.
हम्म.
पण आता बाहेर लाईट नाही की हो इकडं कसलीच.
आधी तू गेलाय जोडून, थांब 2 मिनिट.
द्या द्या. चला बाई, इकडं चिमण्यांचं चाललंय खेळायचं. हाय चू, अचू, छोकरी, इधर देख. काय? ती तिच्याच नादात आहे.